नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेनं मिरज इथं नव्यानं तयार करण्यात आलेल्या कैलासवासी सागर आवटी चिल्ड्रन पार्कचे नामदार कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. त्यावेळी माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी सदस्य योगेंद्र थोरात, गजेंद्र कल्लोळी, शिवाजी दुर्वे, गीतांजली ढोपे पाटील यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजीराव शिंदे देखील उपस्थिती होते. माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. प्रास्ताविक आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी केले. आयुक्त सुनील पवार यांनी सांगली इथल्या नेमिनाथ नगर चिल्ड्रन पार्कप्रमाणे बालगोपालांना मिरज इथे सर्व सोयी सुविधा युक्त चिल्ड्रन पार्क निर्माण करण्यात आले. मिरजच्या सौंदर्यामध्ये भर टाकणारं सदरचं चिल्ड्रन पार्क असणार आहे. त्यामुळे प्रमुख उपस्थिती महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, राहुल रोकडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, बागा अधीक्षक गिरीश पाठक, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.